जय शिवराय बांधवांनो, मी Uday Bhise Patil आणि आपल्या सर्वांनी विहीर पाडतानाचा व्हिडिओ बघितला होता आणि अनेक जणांनी मला कमेंट केला की दादा पाणी लागलं की नाही, तर मग चला बघूया आपल्या विहिरीला पाणी लागलं की नाही. तर हे जे आहे कपरेशन मारायचं ट्रॅक्टर आहे, कपरेशनची मशीन आहे आणि हे विहिरीला पाणी लागायला सुरुवात झाली होती.
लागणार आहे आणि आता बी लागत
अगदी 40-44
नाही घेतलं
कल्याण मंत्री आलाय आमचा.
फुटावरूनच पाणी लागायला सुरुवात झाली होती. आणि तिथे जर बघितलं तर हे माझे मित्र त्या ठिकाणी पोहोचलेले होते.
समाज कसं लागलं पाणी?
समाज कल्याण मंत्री त्याला आम्ही म्हणतो.
आता मोठा माणूस घ्या.
त्यानंतर बाजूला माझा भाऊ, मग म्हटले चला आता खाली जाऊन बघूया किती पाणी लागलंय. आणि आंतरविहिरीचं मोजायचं होतं, कारण 20 24चा हा घेरा होता, तर आपल्याला बुडामध्ये सुद्धा 20च विहीर पाहिजे होती. कारण कशामुळं, तर आपल्याला पुढं जर 20 विहीर खोदायची असेल तर त्यासाठी गरज लागणार होती त्या छोट्या मशीनची, जी की आता छोटं LR सुद्धा आलेलं आहे, ते म्हणजे विहिरीत जाऊन खोदकाम करतं, तर ते बसलं पाहिजे यासाठी विहीर मोजून आपण खणत होतो. आणि मग विहीर मोजण्यासाठी पाणी पाहण्यासाठी आम्ही खाली गेलो आणि बघितलं तर पाणी म्हणजे अगदी पाझरा लागलेला होता. आणि त्या पाझरा लागला की मग ते सगळ्या गोष्टी आपण पाहतो की इकडे विहीर मोजतानाचा ह्या सगळ्या टेप हातामध्ये घेतला, विहीर मोजायला सुरुवात केली. आणि असं होत असतानाच पुन्हा मग म्हटलं आता चला वरी जाऊ द्या, कारण घरच्यांना घेऊन यावं लागतं पाणी लागल्यावरती. आणि एक झाकण्यासाठी आणि म्हणजे भरली जाते ती म्हणजे घरून जाऊन ताट घेऊन यायचं होतं.
पाण्यावरती ओटी पाण्याची पूजा करण्यासाठी.
तर मग म्हटलं चला आता हे सगळं पुन्हा मी वरती यायला लागलो होतो. पाणी कुठे कुठे आहे हा माझा भाऊ वरूनच म्हणजे दाखवत होता की या साईडला पाणी आहे तिथे, कारण आमच्या शेजारचे बाप्पा त्या ठिकाणी पोहोचले होते आणि बाप्पा म्हणत होते, मी म्हणतच होतो पाणी लागणार आहे. आणि मग काय बाप्पासोबत श्रीरामनं आमच्या गप्पा झाल्या आणि त्यानंतर मग मी वरती आलो. वरती आल्यानंतर पाणी बघितलं, आतमध्ये घेरा व्यवस्थित विहिरीचा व्हायला आहे का हे सुद्धा बघितलं. आणि हे सगळं खोदकाम होत असतानाच म्हणजे हे सगळ्या दृश्य आपण पाहतो आहोत. आणि विहिरीत वरती येत असताना एक शूट घ्यावा म्हणून मोबाईल बाहेर काढला आणि छोटासा शूट घ्यायला सुरुवात केली. आणि त्यानंतर पुन्हा हे सगळं मला त्यांनी वरती सोडलं. त्याच्यानंतर मग म्हटलं विहिरीतून आपण बघूया विहीर कशी दिसते आहे. तर बघा, तर ही पाहतोय विहिरीचा आकार कसा खोदला गेलेला आहे. तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की आत्ता ही विहीर आपली व्यवस्थित खोदली जाते आहे का, आणि तुमचं म्हणणं काय आहे हे सांगा.
आपला अभंग पण शेतात आला होता आणि तो ट्रॅक्टरवरून ट्रॅक्टर चालवत येत होता. त्याला विहिरीत जायचं होतं. विहिरीमध्ये गेल्यानंतर अभंगाने काय केलं हे पाहायला विसरू नका पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय जिजाऊ, जय.